नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
भाजपाने विश्वासात घेतल्यासच महायुतीतून, अन्यथा राष्ट्रवादी स्वतंत्र: तालुकाध्यक्ष कृष्णत मोकळे. कडेगाव तालुक्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राजकीय समीकरणे तापू लागली आहेत. भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेसला विश्वासात घेतल्यासच महायुती म्हणून लढणार, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे मैदानात उतरणार, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्णत मोकळे यांनी दिलाय. मोकळे म्हणाले की, गेल्या दोन वर्षात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली कडेगाव तालुक्यात विकास कामांचा पूर आला आहे. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण अशा विविध क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे महिलांना मदतीचा हात दिला जात असून शेतकऱ्यांना मोफत वीज आणि सौर ऊर्जेद्वारे दिवसा वीज पुरवठा करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. ते पुढे म्हणाले, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात पक्ष संघटना मजबूत केली जात आहे. येत्या निवडणुकीत भाजपने आम्हाला विश्वासात घेऊन तयारी करावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस तालुक्यात स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढवेल. सर्व गट गणांमध्ये उमेदवारांची चाचपणी पूर्ण झाली असून वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेण्यात येईल. या बैठकीस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समिती सदस्य राजेंद्र मोहिते, जिल्हा मुख्य संघटक सूर्यकांत पवार, बळवंत मोरे, सरचिटणीस नामदेव जाधव, तालुका युवा अध्यक्ष अक्षय मोरे, महिला आघाडी अध्यक्षा मनीषा देशमुख तसेच विकास भिंगारदेवे, आदित्य देशमुख, प्रफुल्ल देशमुख, जयकर पवार यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.